राज्यामध्ये बाप्पाचं आगमनची जोरदार तयारी आता सुरू झालेली आहे. अवघ्या काही 10 दिवसांवर आता बाप्पाचं आगमन होत आहे. आता आपण अशोक स्तंभ मित्रमंडळ, मानाचा राजा मित्रमंडळ या ठिकाणी आलो आहे. दरवर्षी त्यांचा हा देखावा लक्षवेधून ठरून असतो आणि आता आपण बघू शकतो मानाचा राजा मित्रमंडळाची गणेश बाप्पाची कशी जोरदार तयारी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. खरं तर किती फुटाची मूर्ती आहे, कसं नियोजन आहे, आपल्यावर जे आदेश आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार. भाऊ, दरवर्षी तुमचं देखावा हा लक्ष वेधून ठरतो. गणरायाच्या आतुरतेने लोक वाट बघतात आणि आपल्या मंडळाचा गणपती देखील बघतात. आता ही तयारी कशा पद्धतीची अशी असणार?
खरं तर आपण 49व्या वर्षात पदार्पण करत आहे, पण मानाची राजा स्थापना करून 15वं वर्ष आहे. ज्या 15 वर्षापूर्वी जसं आपण टीव्हीमध्ये सरांनी पण तेव्हा सांगितलं की मुंबईला आणि पुण्याला सर्वात मोठे देखावे बघायला जायचे नाशिककर, तर तेव्हा आम्ही असा विचार केला होता की आपल्या शहरातच का नको, म्हणून आम्ही तेव्हा मानाच्या राजाची 15 वर्षापूर्वी स्थापना केली आणि ह्या नाशिक शहरातला सर्वात उंच मूर्ती म्हणून हा मान अजून पण आम्ही टिकून ठेवला आहे.
आता हे साधारण काय काय देखावे असणार आहे आता आपल्या या ज्या 27 तारखेला बाप्पाचं आगमन होतं आहे, आपण काही ना काही देखावे दाखवत आहे. यंदा या वर्षी काय वेगळा देखावा राहणार आहे जेणेकरून अजून लक्ष वेधून राहणार?
यंदाच्या वर्षी आम्ही विठ्ठलाचं रूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर विठ्ठलाबरोबर सगळे वारकरी जे आहेत, वारकरी संप्रदायाचे जेवढे आहेत त्याचे सगळे चित्र आम्ही या सगळ्या प्रबळीवर यावर्षी उतरवणार आहे. तर ही सगळी वारकरी आणि विठ्ठल हे सगळं असं एक मोठा सेटअप आम्ही तयार केलेला आहे.
साधारण ही किती फुटाची ही गणरायाची मूर्ती आहे?
आता ही सर्व मिळून 28 फुटावर जाणार आहे. म्हणजे मागच्या वेळेसही ते आम्ही जवळजवळ 27-28 फुटापर्यंत होतो, यावेळेस पण आम्ही 27-28 फुटापर्यंत राहणार.
त्यांना नाशिकमध्ये सगळ्यात उंच फुटाची मूर्ती म्हणून ओळखले जाते मानाचा राजा आणि यंदा या वर्षी देखील चांगल्या पद्धतीचा देखावा देखील राहणार आहे. Marathi news world 24 Nashik प्रतिनिधी प्रकाश दुर्वे.